बाबा तसेच महंतजी बाबाजीचे आपली सर्वांची आई उपस्थित आहे. उपस्थित सर्व मार्गदर्शक, सेवक भगिनी, माऊली सर्वांना. आज आपण या ठिकाणी एक विचाराने बसलो, ज्याला म्हणतात एकता. काहीतरी आपल्याला असं वाटते का आपण जे बसलो आहोत, कशाकरता बसलो आहोत. आज आपल्या घरात बिघडत आहे, त्याला सजवायचे आहे. बाबांनी मानव मंदिर सजवलं, बाबांनी आपल्याकरता खूप काही करून दिलेलं आहे. आज आपण डोळ्यांनी पाहिलेलं आहे. बाबांनी आमच्यावर विश्वास केला, आज आम्ही तो विश्वासघात करत आहोत. कशाकरता? स्वार्थासाठी. आम्ही प्रयत्न केलं, 15 दिवसापासून आमचे प्रयत्न सुरू आहेत, कारण की आज पॅनल 3 झाले आहेत आणि तीनही पॅनल एकासाठी एका त्याला उतरवायचे आहे. तो काही आपला दुश्मन नाही आहे, तोही आपला सेवक आहे, परंतु त्याचे विचार बरोबर नसल्यामुळे आपल्याला दुःख वाटतं की बाबांनी आम्हाला काय शिकवलं, आम्ही कुठं ठेवलं. नियमाचे पालन होत नाही त्या ठिकाणी काय, जिथं मर्यादा नाही तिथं शांती होणार नाही. आज मंडळामध्ये अशांती निर्माण झाली आहे. कशामुळे? की आमचे कर्म जे आहेत त्या बाबाच्या विचाराचे. आज सेवकाला जागवण्याची गरज आहे. सर्व सेवकांना माहीत आहे की काय चाललं आहे, बोलत कोणी नाही. का बोलत नाही? कारण की तो जो त्याचे जे विचार आहेत आजच्या वेळेस खोटं खोटं जास्त चालते, खोटं लवकर खपून जाते, खरं खपत नाही. कारण की खोट्याच्या मागे स्वार्थ आहे, खऱ्याच्या मागे त्याग आहे. आणि म्हणून बाबांनी त्यागाने सगळ्यांना गोळा केलेला आहे. त्यागामध्ये ती शक्ती आहे, लोभामध्ये नाही. पदासाठी आपलं इमान विकून राहिलो, पदासाठी आपली मानहानी करून राहिलो. बाबांनी आपलं पद नाही. बाबा सांगितलं, मी बाबा नाही आहे, मी एक साधारण सेवक आहे. तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये फरक नाही. आता ज्या लोकांनी बाबांना पाहिलं आहे, बाबांनी काय अपेक्षा केली आपल्याकडून?
माझ्या घरी या, मी बोलतो तसं करा. तुमच्यावर विश्वास केला बाबांनी, परमेश्वर तुम्हाला सोपवून दिलं. फक्त बाबांनी शब्द दिलाय, तुम्ही ऐकलं आणि म्हणून तुम्ही आपलं तुमच्या माझ्या सगळ्याचे जीवन चांगलं झालेलं आहे. आपण कानाने ऐकतो, पण आज आपण डोळ्याने पाहत आहे की आम्ही कसे होतो. काही लोक म्हणतात मी शून्य होतो, शून्यामधून मी आज कोटीमध्ये येऊन राहिलो. हे कृपा कोणाची? मग त्या कृपेसाठी आम्ही काय करू शकतो? काय तुमच्या धन नाही मागत, फक्त तुमचे मत दान करायचं. आणि कशा करता? सत्य करता. बाबांनी सत्य मर्यादा प्रेम शिकवलं. प्रत्येकाने विचार कर की आम्ही सत्याच्या ठिकाणी आहोत. माझे लक्ष कुठं आहे? माझ्या बाबांनी मला काय शिकवलं? आज आम्ही कुठे जाऊन राहिलो याचा विचार करणं जरुरी आहे. आज निवडणुकीमध्ये निव्वळ खोटं काम चाललं आहे. तो क्षीरसागरने आम्हाला भगवंताच्या समोर शब्द दिला आहे, मी भगवंतासमोर बोलतो, मी तुमच्या साथ सोडणार नाही. आमच्या गायधनी साहेब आहेत, तुम्ही बोलता 10 वर्ष तुम्ही पदावर राहिले, सचिव राहिला, सचिवची जबाबदारी काय? अध्यक्ष एवढा जो घोळ होत आहे हा एकटा अध्यक्ष काही करू शकत नाही. त्याला तुमच्या साथ आहे म्हणून तो चढला. मी चोर आहे, तुम्ही माझ्या सोबत राहायचं, माझी ताकद वाढेल. त्याची ताकद वाढली आणि तो म्हणतो मी कोणाच्या बापाला भेट नाही. तुम्ही ऐकलं आहे, मला सांगण्यासारखं नाही आहे. परंतु आज दुसरा एक असा उभा झाला की मी क्षीरसागर, विठ्ठल क्षीरसागर हा राजकारणी खूप झाला. निव्वळ खोटा बोलून गुरुजीच्या नाव सांगत, सोनकुसरेच्या नाव सांगत, गुरुजीची पत्नी आहे त्याला गुरुमाता म्हणून त्याचा आदेश मला दिला आहे. हे काहीतरी खोटं नाटक करून तो लोकांना भुलवत आहे. आणि आज तो एक आमदाराच्या हात धरला. आमदारने त्याला 4 व्यक्ती दिले आहेत. आता आमदार निवडून आले, त्यांनी सेवकाला विकत घेतलं का? आम्ही विकल्या गेलो, आम्ही पैसे घेतले का घेतलं? काही एवढे भिकारी झालो का आपण? त्याला उत्तर द्यायला पाहिजे, हे माझ्या बाबांनी शिकवलं नाही. आणि आजही तो म्हणजे आमदार झालेला आहे, तो काय करू शकत नाही. आजही तो पैसे वाटू शकते कशासाठी? आणि तो म्हणतो माझ्या पॅनलवर. असे राजकारण लोक जर या ठिकाणी आले याचे काय होईल?
आज आमदार आलो, उद्या खासदार येईल, उद्या अजून कोणी येईल. म्हणजे धर्माचे काय होईल? याला कोण शिकवलं आपण? त्याला रस्ता कोण दिला? आपण दिला. आपल्याकडे आपण एका भगवंताची पूजा करतो, तो कुठं आहे? तो सेवक नाही म्हणून तो अनेक पूजा करतो, प्रत्येक ठिकाणी जातो, पण त्याचं लक्ष कुठं आहे? ठीक आहे, आज पद आहे, उद्या पद गेल्यावर मग काय? हा पद मोठा नाही आहे, पद आज आहे उद्या नाही आहे. आणि बाबांनी सांगितलं का मला मानव मंदिर सजवायचे आहे, मला मंदिर नाही सजवायचे. आज बाबांनी करून दाखवलेलं, आज आमची बारी आहे. आज आमची पाळी आहे की बाबाच्या एवढ्या मोठ्या सत्कार्याला कलंक लागून राहिला, कलंकाचे डाग लागून राहिले, याच्याकरता आम्ही काय करतो? स्वाभिमान पाहिजे, अभिमान नाही. त्याला खूप अभिमान आला, मेरा कोई कुछ बिगाड नहीं सकता. अशा रावणाला आपण काय केलं पाहिजे? काय केलं? याच्या अगोदर बाकीचे अध्यक्ष झाले, त्यांनी काय केलं? अशी परिस्थिती पाहिली का तुम्ही? वाघसाहेब होते तोपर्यंत स्थिर चाललं, हे आले तेव्हापासून हे झालं, बँकेच्या तेच वर्गीकरण झालं. आखरे हे बुर्डे वगैरे होते, मेघराज पवार होते अध्यक्ष, तोपर्यंत चांगलं चाललं. ज्या दिवशी आखरे आला त्या दिवसापासून क्रिया सुरू झाली. म्हणजे तो कोणाची गरज नाही, मैं करूंगा वो होगा. हे तर रावणगिरी झाली की नाही? आपल्याला हे रावणगिरी खतम करायची आहे. आणि उद्या कोणी येणार आहे तो सेवकच येणार आहे. मग माणूस कसा पाहिजे? बाबाचे विचाराचे जर सेवक त्या ठिकाणी बसले तर धर्माचे काही उत्थान होऊ शकते. आज खूप कचरा झालेला आहे, आज कोणाला समाधान नाहीये. त्यांनी आपल्या 11 लोकांची मीटिंग कधी घेतली नाही, मंडळाच्या कार्यकर्त्याची मीटिंग घेतली नाही, करोडोचा व्यवहार केला पण कोणाला माहीत नाही, तुमच्या डायरेक्टरला माहीत नाही. मग अशा लोकांना त्या मंडळात ठेवायचे का? हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्याकरता आज आता तुम्ही म्हणता राहुल गुरुजी स्वरूप, आम्हाला काही इथे हाव नाही आहे. तुम्ही लोकांनी आम्हाला उभं केलं आहे, तुम्ही लोकांनी आमचं नाव जाहीर केलं आहे. गुरुजी आणि सोनकुसरे जे म्हणतील ते होईल.
का आमचे स्वार्थ आहे, स्वार्थ साधण्याकरता आलो आम्ही. आमचे स्वार्थ काही नाही, फक्त आमचे स्वार्थ एवढेच आहे की बाबांनी जे शिकवलेलं आहे तो उगवलं पाहिजे. फक्त आमचे एवढीच परमेश्वराला विनंती आहे आणि माझी प्रतिज्ञा आहे, जर असे गद्दार लोक या पवित्र स्थानातून जर काढलं नाही तर भगवंता तू मला काढून टाक, नाही तर यायला यायला हाकल, नाही तर मला हाकल. ही माझी प्रतिज्ञा आहे. जर तुम्ही सुखी झाले, तुमचे मुलं चांगले होतील, तुमची गृहस्थी चांगली होईल, गाव चांगलं होईल, घर चांगलं होईल, देश चांगलं होईल. आणि बाबाचे म्हणणं आहे, इस देश को सत्य के लिए जगाने. कोणता संत आहे असं या जगामध्ये? जगामध्ये कोणता संत आहे असं आपले बाबा मिळाले? सर्व तुम्हाला दिलं तरी तुमची शांती मिळाली नाही. सर्व काय दिलं? शब्द दिलं. भगवान दाखवून दिलं भगवान कुठं आहे. आणि तुम्ही डोळ्यांनी पाहिलं, याचे देई याचे डोळा पाय मुक्तीचा सोडा. आपण जिवंतपणे पाहू. आपण धर्म घेतलं तेव्हा कसे होतो, त्याच्यानंतर आज कसे आहोत. याला म्हणते खरी मुक्ती. मेल्यावर काही पाहायला भेटत नाही. जीवन असताना मुक्ती मिळाली आहे. या मुक्तीला विसरू नये, या धर्माला विसरू नये. जिसका ईमान है उसका भगवान. आज ज्या लोकांनी आमचं नाव समोर केलं ते लोक भटकून राहिले, कारण की आम्हाला पद पाहिजे. जर सर्वांनी म्हटलं मला पद पाहिजे, शक्य आहे का तुम्ही सांगा? याचा विचार करा. प्रत्येक गावाच्या जर एक माणूस घेतला तर किती गाव आहे? होईल का? सगळ्याची इच्छा आहे मी पदावर राहिलं पाहिजे, पण बाबाची इच्छा नव्हती पदावर राहायची. कोणता बाबांनी मिनिस्टर बनले नाही. बाबांनी चांगले गुण आपल्याला शिकवला आहे, त्याची मर्यादा शिकवली आहे. आणि त्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी, आमची वय काय, आज आमची धावाची वेळ नाही, पण आम्ही का फिरून राहिलो, का भेटून राहिला? जेव्हा व्यायाम होती तेव्हा बाबा स्वतःच्या पैशाने हे करत. आता आम्ही निष्काम सेवा करणं म्हणजे कठीण होतं, कठीण आहे आणि करू शकत नाही. कारण बाबाला माहित आहे की प्रपंच आहे. निष्काम सेवा कोणी करत त्याच्याकरता त्याग पाहिजे. आम्ही लोभी माणसं आहोत, आम्हाला स्वार्थी स्वार्थी आहोत. बाबाला स्वार्थ नाही, मला स्वार्थ नाही, मी कमाई करत नाही. माझ्या नावानं घर नाही, माझ्या नावाने इस्टेट नाही.
मी माझे कोणी नाही, फक्त माझ्या तो एक आहे. मी त्याचे आहे, मी तुमचे नाही. तुम्ही माझे आहात, पण मी तुमचे नाही. कारण की बाबाला जेव्हा ओळखलं नाही तर तुम्ही कोणाला ओळखणार? ज्या बापाने आपल्याला जन्म दिला, ज्या आईवडिलांनी आम्हाला जन्म दिला, त्याला ओळखत नाही, काय आमचं जीवन आहे? हो, आईबापाने आमचे कर्म करून आम्हाला जन्म दिलं, पण आम्ही धर्माचे बाबा आम्हाला मिळाले आणि आम्हाला डोळ्याने दाखवलं. तर काय धर्म कशाला म्हणतात? आमच्या काहीच नाही आहे, खूप करोडपती. जर कोणी म्हणत असेल, मी पैशाने भगवंताला विकत घेतो, असे लोक येऊन गेले. बाबाला पैशाने विकत घेऊ शकत नाही, भगवंताला कोणी विकत घेऊ शकत नाही, कारण की भगवान कोणाच्या नोकर नाही. तो सृष्टी करता आहे, त्याच्या अधीन आम्ही आहोत. कोणी म्हणत मेरे पीछे इतना है, अरे तुम्हारे पीछे ही वो सबका हेड है, लेकिन तुम्हारा ईमान चाहिए. बाबा ने बोला, तुम्हारा ईमान चाहिए. जब ईमान है तो मैं तुम्हारे साथ. आज तुम्ही बोलले नाही, आम्ही तुम्हाला मदत करू, आम्हाला मदत नाही करा, बाबाच्या नावाला मदत करा. हा पॅनल जो आहे तो बाबाचा आहे. आज बिघडला त्याला सीधं करायचं आहे, म्हणून आम्हाला एवढी तळमळ आहे, तर आम्हाला काही घेणं देणं नाही. आज माझी 83 वर्षाची, आता जूनमध्ये 84 लागले. सांगा, गुरुजीची 75 आहे. काय करायचं आहे फिरायचं? काय कमी आहे आम्हाला? तुम्हाला काय कमी आहे? फक्त आम्हाला लोभ आहे, लोभ. आणि लोभामुळे दरिद्री आमच्या मागे लागते. त्या दरिद्रीने खतम करायचे आहे, याच्यासाठी आमची तळमळ आहे. आणि तुमचं सहकार्य बाबाच्या पॅनलला लाभलं पाहिजे. जास्तीत जास्त आज कष्ट करण्याची वेळ आहे. आज संकटातून आपल्याला दूर काढायचे आहे. लाखो लोक जर तुम्ही या मंडळाला, या पॅनलला मदत केली तर लाखो लोक सुखी होतील, लाखो लोक सुखी होतील, चांगले बनतील, विद्वान बनेल. जर हा वेळ गेला तर याला पलटवल्याशिवाय काम जमणार नाही. परमेश्वर आपल्या जवळ आहे, फक्त इच्छा करा. जर तुम्ही इच्छा केली, एक जीव घेऊ शकता, इसको मारना है, तुम्ही मारता, केव्हा मारता तुम्ही? निश्चय करता इसको मारना है, तो ये रावण को मारना है, निश्चय करो. रावण को किसने मारा? रावण को उसने मारा, उसकी बेईमानी है, उसका मैं था, मैं स्वतःच्या भावाला ओळखलं नाही, पत्नीला ओळखलं नाही, पोराला सगळ्याचे जीव घेतलं, पण त्याची कुत्र्याची शेपट सीधी झाली नाही. मग रावणाच्या बरोबर ते पूर्ण सैन्य खराब झाले. असं करू नका. म्हणून आज सत्याची वस्ती बसवा, सत्याला चाला आणि सत्याला मदत करा. फालतू गोष्टीमध्ये आपलं मत दान करायचे आहे, काही त्या दानाचे उपयोग झाला पाहिजे. एवढेच बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना.